नमस्कार, जिल्हा बातमीमध्ये मी राम रोडगे आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. लातूर जिल्ह्यामध्ये 8 फेब्रुवारीपासून लातूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी जिल्हास्तरीय कृषी महोत्सवाचं उद्घाटन झालं आणि या कृषी महोत्सवाला जवळपास पत्रिकेमध्ये 10-15 लोकांची नावे टाकण्यात आली होती, परंतु एकाही प्रमुख पाहुण्याने उपस्थिती दाखवली नाही. केवळ कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्या उपस्थितीमध्ये हा उद्घाटन सोहळा पार पडला आणि प्रेक्षक जे शेतकरी होते त्यांची पण उपस्थिती फार कमी या ठिकाणी पाहायला मिळाली. आणि जे काही 10-15 शेतकरी लोक आले होते तर त्यांनी या उद्घाटन महोत्सवाला पाठ फिरवून सोयाबीनच्या भावाची मागणी या ठिकाणी त्यांनी केली, जिल्हाधिकाऱ्यांना केली. कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष त्यांच्यासमोर ते लोक वॉकआउट करून गेले. यानंतर पत्रकारांना सुद्धा जिल्हा कृषी अधिकाऱ्यांकडून किंवा जे काय आयोजक होते त्यांच्याकडून 12:30 वाजता मेसेज पाठवण्यात आला उपस्थिती संदर्भात. तर ह्या सगळ्या अशा गोष्टीमुळे कुठेतरी नियोजन कृषी विभागाचं चुकलं की काय असा संशय आम्हाला येतो. आणि ज्यावेळेस आम्ही या प्रश्नाबद्दल कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांना विचारलं की सर, सोयाबीन भावाबद्दल शेतकऱ्यांनी वॉकआउट केलं आहे, तर याबद्दल आपण काय म्हणाल? जवळपास 11 मिनिटे कृषी मूल्य आयोगाच्या अध्यक्षांनी भाषण केलं. या भाषणामध्ये त्यांनी एक मिनिटसुद्धा सोयाबीनचा उल्लेख केला नाही, केवळ बांबू आणि बांबू या विषयावरच त्यांनी बोललं. तर त्यावेळेस त्यांनी आम्हाला जी प्रतिक्रिया दिली ते तुम्ही पण ऐका. आणि त्यासोबतच आम्ही जिल्हा कृषी महोत्सवाचे आयोजक यांना पण बातचीत केली आहे की प्रमुखपणे का नाही आले, त्यांनी पण आम्हाला प्रतिक्रिया दिली, त्यांची पण प्रतिक्रिया तुम्ही ऐका. आणि आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती मिळून जाईल. धन्यवाद.
आज जे 3 दिवसाचा जिल्हा कृषी मेळावा हे आहे, महोत्सव आहे, त्या महोत्सवातून शेतकऱ्याला काहीसुद्धा पदरात पडणार नाही. म्हणून आम्ही सरकारचं धोरण हीच शेतकऱ्याचं मरण आहे ही दावून देण्यासाठी आम्ही गळ्यामध्ये आज असं आहे की सोयाबीनच्या भावावर या नेत्यांनी बोलावं, सोयाबीनच्या पीक विम्यावर या नेत्यांनी बोलावं आणि कृषी खात्यानेही त्या संदर्भात पाठपुरावा करून शेतकऱ्याची व्यथा सरकारला कळवावी. म्हणून आम्ही आज या महोत्सवाचा निषेध करण्यासाठी इथं आलेलो आहोत. आणि आमचा ह्या माध्यमातून सांगणं आहे, कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष साहेब पाशा पटेल साहेबाच्या हस्ते उद्घाटन झालं. सोयाबीनला 10 वर्षापूर्वी 6,000ची मागणी करत होतो, <coughs> तशाच पद्धतीत आता 6,000च्या पुढे शेतकऱ्याला मिळालं पाहिजे, पीक विमा मिळाला पाहिजे, शेतकऱ्याला सन्मानानं आणि सुखानं जगता येईल याच्यासाठी आपल्या सरकारकडून पावलं उचलावे म्हणून आम्ही संदेश द्यासाठी गळ्यात ही बॅनर लावून आलेलो आहोत.
तुम्ही जे म्हणताय ना तो विषय अत्यंत महत्त्वाचा आहे.
दोन तीन पद्धतीनं दर वाढवून घेता येऊ शकतात. एक असं आहे की आपल्या देशाला 230 लाख मेट्रिक टन खायचं तेल लागतं, 70% आपण तयार करतो आणि बाकीचं सगळं आपण आयात करतो. तर अशा वेळेस आयात शुल्क लावून दर वाढवता येते, नंबर 1. नंबर 2, सोयाबीनचं कसं असतंय की 100 किलो सोयाबीन जर गाळलं तर 18 किलो तेल निघतंय आणि 82 किलो पेंड निघते. म्हणजे सोयाबीनची किंमत ही तेलावर ठरत नाही तर पेंडीवर ठरते. आणि म्हणून आम्ही आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या दोघांनी, म्हणजे मी ह्या दोघांना आणि अजितदादा पवार साहेब या तिघांना मी काल मुंबईत होतो, मी विनंती केली आणि विनंती केल्यानंतर त्यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, गृहमंत्री अमित शहा साहेब आणि वाणिज्य मंत्री पियुष गोयल साहेब या तिघांना त्यांनी पत्र लिहिलंय आणि पत्रात अशी मागणी केलेली आहे की जेनेटिक सीड असलेलं मोबाईल आणि नॉन जेनेटिक सीड असलेलं मोबाईल, भारतामध्ये नॉन GM seed वापरलं जातं, याची पेंड ही माणसं खातात, जेनेटिकची पेंड ही जनावरं खातात आणि नॉन GM ही पेंड माणसं खातात. जगामध्ये नॉन GM ची पेंड फक्त भारतामध्ये आहे. तर ही पेंड जर निर्यात केली आणि या पेंडीला 15 ते 20% निर्यात अनुदान जर दिलं तर बाजारात दर वाढू शकतात, नंबर 1. नंबर 2, जर सोयाबीनला अजून 2 पैसे वाढून मिळायचे असतील तर मागे एकदा साखर निर्यात करण्यासाठी साखर कारखान्यापासून बंदरापर्यंत ट्रान्सपोर्ट सबसिडी दिली गेली होती. तर तसं आता देशभरातले जेवढे सोयाबीन पासून पेंड तयार करणारे कारखाने आहेत या सगळ्या कारखान्याला कारखान्यापासून ते समुद्राच्या बंदरापर्यंत ही जी आहे काय म्हणतो रोड ट्रान्सपोर्टसाठी अनुदान त्याला जर दिलं तर आणि 15 ते 20% डिऑइल केकला एक्सपोर्ट इन्सेंटिव्ह दिली तर बाजारामध्ये पडलेले दर सुधारू शकतात. अशा पद्धतीचं कृषी मूल्य आयोगाचा अध्यक्ष म्हणून मी सरकारला विनंती केली आणि तिघांनीही आज पंतप्रधान आणि गृहमंत्री आणि वाणिज्य मंत्र्याला आज संध्याकाळपर्यंत पत्र जाईल आणि त्या पत्राचं केंद्र सरकारनं जर गांभीर्यपणे जर विचार केला तर सोयाबीनच्या दरामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे.
सध्या प्रसिद्धीमध्ये असं हे नाही, काय प्रमुख पाहुण्यांना अचानक म्हणजे आजारी असल्याचं सांगितल्यामुळं बनसोडे साहेबांचा निरोप आल्यामुळं मग आपण थोडा वेळ झाला.